आमच्यातील वाद, भांडण हे किरकोळ. महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी मी भांडणं, वाद विसरण्यासाठी तयार आहे, असं विधान दोन दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंबद्दल केलं होतं. त्यावर उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या हितासाठी मीही वाद विसरण्यासाठी तयार आहे, असं विधान करून राज्याच्या राजकारणात खळबळ उडवली. पण ठाकरेंचं बाजूलाच राहिलं. आता पवार काका पुतणे देखील एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये पवार काका पुतण्यांनी एकमेकांशी चार ते पाच वेळा भेट घेतली आहे. आज देखील पुण्याच्या साखर क्रीडा संकुलामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते. पण खरंच पवार काका पुतणे एकत्र येतील का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची गरज आहे का? हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Raj Thackeray यांच्या विधानानंतर आणि उद्धव ठाकरेंच्या सकारात्मक भूमिकेनंतर सर्व स्तरावरून यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचा देखील समावेश होता. त्यांनी आपल्या फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत लिहिलं, मराठी अस्मितेला नख लावू पाहणाऱ्या महाराष्ट्रद्रोही शक्तीच्या विरोधात ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर मराठी माणसासाठी हा सुवर्णक्षण आहे. केवळ ठाकरे कुटुंबानेच नाही तर सर्वच कुटुंबांनी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी एकत्र यायला हवं आणि यातच महाराष्ट्राचं हित आहे, असं रोहित पवारांनी लिहिले. त्याखाली त्यांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासोबतच शरद पवार आणि अजित पवारांना सुद्धा टॅग केले. त्यामुळे रोहित पवार हे शरद पवार आणि अजित पवार यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतायत अशी चर्चा सध्या जोर धरतीये. अजित पवारांनी देखील पिंपरी चिंचवडच्या सभेत शरद पवार हे माझं दैवत असल्याचं वक्तव्य केलं होतं. तसंच बीडमधल्या सभेत देखील माझं चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय असं विधान करून सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकलं होतं. शिवाय पवारांच्या वाढदिवसा दिवशी दिल्लीत अचानक पवारांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. यावेळी मंत्रिमंडळ विस्तार आणि महाराष्ट्राच्या राजकीय तसेच सामाजिक स्थितीबद्दल पवारांशी चर्चा केल्याचं अजितदादांनी सांगितलं होतं. तसंच जर पाहायला गेलं तर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात देखील गेल्या दोन महिन्यात चार ते पाच वेळा भेटी झाल्यात. पंधरा जानेवारी रोजी बारामतीत कृषी महोत्सव भरवण्यात आलं होतं. त्या कृषी महोत्सवामध्ये देखील पवार कुटुंबीय हे एकत्र दिसले होते. फेब्रुवारी महिन्यात शरद पवारांची तब्येत खराब झालेली, त्यावेळी अजित पवारांनी त्यांना फोन लावला होता. तर बावीस मार्च रोजी पुण्यात झालेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सर्वसाधारण बैठकीमध्ये देखील पवार काका पुतण्यांनी एकमेकांच्या शेजारी बसून आढावा घेतला. तेरा एप्रिल रोजी साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेच्या आढावा बैठकीमध्ये देखील पवार काका पुतणे एकमेकांच्या शेजारी खुर्ची टाकून बसल्याचं पाहायला मिळालं. एरवी सार्वजनिक ठिकाणी बोलणं टाळणाऱ्या शरद पवार आणि अजित पवारांनी त्या बैठकीत एकमेकांशी संवाद साधला होता.
आज म्हणजे एकवीस एप्रिल रोजी पुण्यात साखर संकुलनात कृषी क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शरद पवार, अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे उपस्थित होते. बैठक संपल्यानंतर अजितदादांनी शरद पवारांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली. बैठक संपल्यानंतर पुतण्यांनी काकाची स्वतंत्र घेतलेली भेट ही सध्या चर्चेचा विषय ठरते. तर या भेटींमधून एक गोष्ट तर स्पष्ट होते की दोघंही एकमेकांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत. पण आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतील का? तर राजकीय दृष्टीने विचार केला तर दोघांनाही सध्या एकमेकांची गरज आहे. त्यात सर्वात अगोदर अजित पवारांची बाजू पाहूयात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा जिंकल्या, पण त्या यशामागे भाजप आणि महायुतीची साथ ही मोठी होती. दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे, धर्मराव बाबा आत्राम, अण्णा बनसोडे, हसन मुश्रीफ यांच्यासारखे नेते शरद पवार यांनी घडवले आणि त्यांनी स्वतःच्या बळावर निवडणुका जिंकल्या. पण भविष्यात अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांना निवडणुकीत यश मिळवण्यासाठी शरद पवार यांचा जनसंपर्क आणि रणनीतीची गरज भासेल. पूर्वी एक संघ राष्ट्रवादीत शरद पवार मतगोळा करायचे आणि एकत्र आल्यास ते पुन्हा तेच करू शकतात. शिवाय केंद्रात मंत्रिपद मिळवण्यासाठी शरद पवारांचे आठ खासदार आणि दिल्लीतील संबंध अजित पवारांना उपयुक्त ठरतील. आता यात शरद पवारांची बाजू पाहूया. शरद पवारांच्या पक्षाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत फक्त दहा आमदार मिळाले, हा त्यांच्यासाठी मोठा धक्का होता. पण आठ खासदारांच्या जोरावर त्यांचा पक्ष अजूनही ताकदवान आहे. तरीही आमदारांना पुन्हा निवडून येण्यासाठी विकास कामं करणं गरजेचं आहे आणि विकास कामांसाठी निधी हवा आहे. अजित पवारांकडे अर्थ खात्यासारखं महत्त्वाचं खातं आहे जे निधी पुरवू शकतं. शिवाय शरद पवारांचं राजकारण सहकारावर अवलंबून आहे आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे अजित पवार गटातले आहे. कृषी खातंही अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे यांच्याकडे आहे, जे शरद पवारांच्या कृषी क्षेत्रातील प्रभावासाठी महत्त्वाचं आहे. आता जर याचा विचार केला तर दोन्ही पवारांना एकमेकांची गरज दिसते. त्यामुळे ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या निमित्ताने शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे देखील एकत्र येतील अशी शक्यता सगळ्यांना वाटते. दोघांनाही एकमेकांची राजकीय ताकद आणि संसाधनं गरजेचं आहेत. शरद पवारांचा अनुभव आणि अजित पवारांची सत्तेतील ताकद एकत्र आल्यास राष्ट्रवादी पुन्हा एकदा महाराष्ट्रात ताकदवान होऊ शकते. पण जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्याचा परिणाम हा उलटा सुद्धा होऊ शकतो, असंही काही जाणकारांचं मत आहे. कारण कार्यकर्ते आणि जनता हे मनोमिलन स्वीकारतील का? दोन हजार तेवीस मध्ये अजित पवारांनी बंड करून पक्ष फोडला तेव्हा शरद पवारांबद्दल सहानुभूती होती. आता एकत्र येण्याने ती सहानुभूती कमी होईल का, असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच अशाच प्रकारचे राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी Maharashtra Bhumila सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.